कुरुलवासियांनी केलेला सत्कार हा वेगळा आणि विशेष असून यामुळं बारा हत्तींचं बळ मिळालं, अशा भावना औसाचे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांनी व्यक्त केल्या.
मोहोळ तालुक्यातील कुरुल ग्रामस्थ आणि हनुमान भजनी मंडळ यांच्या वतीनं कुरुलमधील यशवंत, गुणवंत आणि कीर्तिवंतांच्या सत्कार सोहळ्याचं शनिवारी एक मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आलं होतं. कुरुल इथल्या दोस्ती मंगल कार्यालय इथं झालेल्या या सत्कार सोहळ्यात कुरुलचे सुपुत्र तथा औसा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार अभिमन्यू दत्तात्रय पवार यांचा मानपत्र देऊन विशेष गौरव करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष माजी आमदार राजन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सत्कार सोहळ्याला पंढरपूर स्वेरी कॉलेजचे सचिव प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कारानंतर माऊली जाधव यांनी सत्कार सोहळ्याचा उद्देश स्पष्ट करून मानपत्राचं वाचन केलं.
कार्यक्रम आहे, कारण आदरणीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांना कुरुल ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामस्थ, सर्व सदस्य यांच्या वतीनं मानपत्र प्रदान करण्यात येत आहे. या मानपत्राचं या ठिकाणी मी वाचन करतोय. सर्वांना विनंती आहे, दोन मिनिटं आपण आपल्या ठिकाणी शांत बसायचं आहे. मानपत्र माननीय आमदार श्री व श्री अभिमन्यूजी पवार साहेब, आज आमच्या दृष्टीनं भाग्याचा क्षण आहे. एका कृतार्थ, जनप्रिय, राष्ट्रसमर्पित युवतीला सदर मानपत्रानं गौरवताना आध्यात्मिकतेची अनुभूती येत आहे. या निमित्ताने तेजाची आराधना, चारित्र्य, नैतिकता, करुणा, परोपकार व मूल्यांचा गौरव जणू होतो आहे, अशी दिव्य मांगल्याची भावना मनी स्त्रवते आहे.
यावेळी असंख्य ग्रामस्थ आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार अभिमन्यू पवार यांना टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
राहुलजी, आपण ही सन्मानचे मान सन्मान या ठिकाणी करून घ्यावे. राहुल पवार, आपण सर्वांना शुभेच्छा पर पुष्पहार द्या. ॲडव्होकेट सुरेश लाळे, शिवभक्त आमचे मार्गदर्शक माऊली पवार, हुतात्मा नगरी सोलापूर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
या सत्कार सोहळ्यात सोलापुरातील ए सी एस हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद निवृत्ती पवार यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. दरम्यान या सत्कार सोहळ्यात जिल्हा परिषदेचे माजी सभापती जालिंदर लांडे यांनी आपले विचार व्यक्त करताना आमदार अभिमन्यू पवार यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक करताना संभाजीनगर ग्रामपंचायतीची मागणी करत यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन आमदार अभिमन्यू पवार यांना केलं.
जर तुम्हाला आपल्या गावाची आठवण म्हणून पांडुरंगाच्या कृपेनं जर संभाजीनगर म्हणून जर वेगळी ग्रामपंचायत आम्हाला करून दिली तर आमच्या गावचा इतिहास बघण्यासारखा तुम्हाला होईल आणि दिसेल का?
स्पर्धा परीक्षा स्पर्धा लागल्यानंतर माणूस ईर्ष्येनं काम चांगलं करतो आणि दोन ग्रामपंचायतीचा इतिहास बघण्यासारखा होतो. त्यांना पण दोन ग्रामपंचायतमध्ये स्पर्धा लागली तर दोन्ही बी गावं सुधारू शकतील. ज्यांना सरपंच व्हायची इच्छा असून माझ्यामुळे राहत असेल तर त्यांना जर दुसरी ग्रामपंचायत झाली तर त्या लोकांची सुद्धा सरपंच व्हायची इच्छा पूर्ण होईल अशी माझी मनापासून आणि कळकळीची विनंती आहे. मी माझ्यासाठी सांगत नाही, माझी इच्छा सगळी पूर्ण झाली. दहा वर्ष मी सरपंच केली, अडीच वर्ष मालकाने मला जिल्हा परिषदेचा सभापती केलं, पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य केलं, पाच वर्ष पंचायत समितीचा सदस्य केलं. माझी इच्छा राजकारणात ती पूर्ण झाली. तरी पण माझ्या हित हितबंधूचे त्यांना सुद्धा त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आमच्या गावच्या ग्रामपंचायती दोन कराव्या असं आपल्याला कळकळीची विनंती आहे.
हरिभक्तपरायण दत्तात्रय पवार यांनी आपले विचार व्यक्त करताना आमदार अभिमन्यू पवार हे कधीच आपलं गाव विसरणार नाहीत अशी ग्वाही देताना संघर्षाला न घाबरता यातून पुढं जाण्याचं आवाहन उपस्थितांना केलं.
त्यामुळं ज्या पांडुरंगाचे आम्ही भक्त आहोत त्या पांडुरंगाने भरपूर आम्हाला दिलंय. प्रत्येकाला संघर्षातून पुढे जावं लागतच असतं. संघर्ष हा जीवनाचा स्थायी भाव आहे. संघर्ष हा जीवनातला संगीत आहे. त्यामुळे संघर्षाला भ्यायचं नाही. संघर्षातून जो तडून गेला, जो तगला, तो जीवनात यशस्वी झाला. मला गाव सोडून साठ वर्ष झाली तरी परंतु मी गावाला कधी विसरलो नाही. या नगरीमध्ये जरी अभिमन्यू पवार आज आमदार झाले आणि तुम्हाला वाटत असेल अभिमन्यू पवार मराठवाड्यात गेले, तिकडे झाले आमदार आणि गाव विसरले का काय? अभिमन्यू पवार असो किंवा दत्तात्रय पवार असो, ग्राम, गाव, जन्मगाव हे कधीही विसरणार नाही. त्यामुळं तुम्ही कसल्याही प्रकारची चिंता करायची नाही.
प्राचार्य बी पी रोंगे यांनी हरिभक्तपरायण दत्तात्रय पवार यांनी समाजसेवेचं स्वीकारलेलं व्रत हे मोठं असून त्यांनी जी संस्कारांची शिदोरी आमदार अभिमन्यू पवार यांना दिली ते पाहता त्यांच्या हातून निश्चितच खूप मोठं काम होईल आणि त्यांची कारकीर्द यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
या गावचे सुपुत्र एकेकाळचे तरुण दत्तात्रय पवार आपल्या शिक्षकी पेशेसाठी गाव सोडतात आणि प्रामाणिकपणे शिक्षकी पेशाची सेवा करत असताना हजारो विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत असताना स्वतःला शिक्षकी पेशामध्ये असताना फक्त शिक्षकी पेशापुरतंच मर्यादित न न ठेवता समाजसेवेचं वृत्त वृत्त स्वीकारतात आणि स्वतःला समाजासाठी झोकून देतात आणि शिक्षकी पेशातून निवृत्त झाल्यानंतरही समाजसेवेची बांधिलकी सोडत नाहीत, सामाजिक कार्य करत राहतात करत राहतात आणि ही संस्काराची शिदुरी आपले पुत्र अभिमन्यू पवार यांना देत राहतात. ती शिदुरी जवळ बाळगत असताना एक वेगळा मार्ग चोखाळत एकेकाळच्या या दत्तात्रय पवार या तरुणाचे चिरंजीव आणि आत्ताचे दत्तात्रय आबा ह ब प दत्तात्रय आबा पवार गुरुजी यांचे चिरंजीव अभिमन्यू एक अगदी मुख्यमंत्र्याला जाऊन भेटतात. त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून यशस्वीरित्या आपली कार कारकीर्द पूर्ण करतात. आणि हे करत असताना एका बाजूला आपण पाहतो महाभारतातले अभिमन्यू त्यांना चक्रव्यूह भेदायचं माहीत होतं, पण चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे माहीत नसल्यामुळं दुर्दैवानं त्यांचा तिथं अंत होतो. पण हे आधुनिक अभिमन्यू ह ब प दत्ता आबांचे संस्काराची शिदोरी घेतलेले हे अभिमन्यू एकदा नाही तर सलग दोन वेळा या राजकारणातील औसा मतदारसंघाच्या आमदारकीचा चक्रव्यूह भेदून यशस्वीपणे आमदार म्हणून बाहेर पडतात.
प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद पवार यांनी आमची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही कुरुल नसली तरी आमची नाळ ही कुरुलशी जुळली असून आम्ही कितीही मोठे झालो तरी कुरुलला विसरणार नाही अशी ग्वाही दिली. दरम्यान सत्काराला उत्तर देताना आमदार अभिमन्यू पवार यांनी आपले अनेक वेळा सर्वत्र सत्कार झाले, पण कुरुलवासियांनी केलेला सत्कार हा वेगळा आणि विशेष असून वडीलधाऱ्यांनी केलेला हा सत्कार आहे. आपल्या लोकांनी कौतुक केल्यानं बारा हत्तींचं बळ मिळालं. ज्या काही अपेक्षा आपल्याकडून आहेत त्या निश्चितच पूर्ण करू अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
हा सत्कार एका कुटुंबाचा सत्कार आहे, एक परिवाराचा सत्कार आहे आणि खऱ्या अर्थानं वडीलचा सत्कार आहे. सत्कार माझे वेगवेगळे झाले. सकाळी आता नारायणरावने प्रत्येक सांगितलं की हा सत्कार, माऊलीने सांगितलं की हा सत्कार वेगळा आहे.
अनेक सत्कार माझे झाले असतील, परत सत्कार युतीला पण झाला, चांगला सत्कार झाला, मोठा सत्कार झाला, पण कुरुलचा सत्कार हा वेगळा सत्कार आहे. हा सत्कार वडीलधाऱ्यांनी केलेला सत्कार आहे. त्याच्यामुळं आपल्याच लोकांनी आपलंच कौतुक केल्यामुळं मला अजून बारा हातीचं बळ या निमित्तानं आलंय असं मी या निमित्तानं मानतो. कारण आज सगळा आमचा परिवार या ठिकाणी मला आशीर्वाद द्यायला आलाय, त्याबरोबर प्रमोदलाही आशीर्वाद द्यायला आलाय, रोंगे सराला आशीर्वाद द्यायला आलाय, राजन मालकालाही ऐकायला या निमित्तानं आलाय. पण मालक आमची सगळी मंडळी तुमच्यासोबत, माझ्या सहित तुमच्यासोबत जोडलेली आहे. काही येणाऱ्या काळाची काळजी करायची गरज नाही. आणि मीही तुम्हाला आश्वासन देतो या सत्काराच्या निमित्तानं की सरकार आपलं सरकार आलेलं आहे, माननीय अजितदादा आहेत, धडाडीचे नेते अजितदादा म्हणून ओळखले जातात, माननीय आमचे एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगला सरकार चाललेला आहे. आता सुरुवात झाली आहे, अजून पाच वर्ष निवांत बॅटिंग करायची, काही काळजी करू नका. ज्या काही योजना असतील, ज्या काही अपेक्षा तुमच्या असतील त्या सगळ्या आता ग्रामपंचायतचं निवेदन माझ्याकडे येणार आहे. अजून आलं नाही, द्यायचं वाटतं ना निवेदन आहे ना ग्रामपंचायतचं काहीतरी, त्या निवेदनावर मी नक्कीच लक्ष घालेन आणि येणाऱ्या काळामध्ये कारवाई करेन. अशी अपेक्षाही तुमच्या, ज्या काही अपेक्षा तुमच्या आहेत या अपेक्षा खरं म्हणजे मी या निमित्तानं तुमच्या पूर्ण करायचं आश्वासन देतो.
अध्यक्षीय भाषणात महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजन पाटील यांनी औसा इथं भाजपचे आमदार म्हणून निवडून येणं ही निश्चितच सोपी गोष्ट नव्हे असं सांगताना ज्या पद्धतीनं आमदार अभिमन्यू पवार आज काम करताहेत ते पाहता पुढील काळात ते नामदार होतील आणि लाल दिव्यांची गाडी त्यांना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कुरुलसह मोहोळ तालुक्यातील विकास कामांना त्यांचं सहकार्य मिळेल असा आशावादही त्यांनी व्यक्त केला.
कारण माझे नातेवाईक मराठवाड्यात आहेत. माझे दोन सख्खे बाचे आजही आमदार आहेत, दोन बहिणीचे. त्यामुळे मराठवाड्यात आणि त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यामध्ये आणि औसा मतदारसंघामध्ये आणि भाजपचा आमदार म्हणून करता पवारसाहेब गेल्या वेळा येणं इतकं सोपं नव्हतं. कारण त्या मतदारसंघाचा माझा खूप जुना परिचय आहे, दिनकर पाटलापासून, त्याच्या आधीपासून आमचे के एस जाधव सरापासून, जाधव, तेव्हापासून माझा त्या मतदारसंघाशी ओळख आहे. एक तर जातीची समीकरण आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये. निलंगा तालुका तुम्हाला जोडलेला आहे, बसवराज पाटील मागच्या वेळा सिटिंग आमदार. लातूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला. अशा कालखंडामध्ये, अशा दिवसामध्ये आज अभिमन्यू पवार हे तिथं भाजपच्या आणि तसा राजकारणाचा मला वाटतं काही वारसा तुम्हाला नव्हताच. केवळ आमच्या फडणवीस, देवेंद्र फडणवीसचे वय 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 होता है ना, वैद्यच ना, वैद्य होता. आणि वैद्य असताना केवळ भाजपमध्ये कर्तृत्वापेक्षा निष्ठेला फार महत्व आहे. मी जवळून बघितलंय त्यांचं आणि ते निष्ठावंत आहेत. मग आमदार राम सातपुते त्यातनंच आमदार झाले होते. मला वाटतं कदाचित आपण सुद्धा त्यातूनच पहिल्यांदा आमदार या ठिकाणी झाला आणि आमदार झाल्यानंतर आपल्या कर्तृत्वानं गेल्या वेळेपेक्षा अधिक मताधिक्य त्यावेळेला त्यांना मिळालं. याचा अर्थ की त्यांनी तिथं माणसं जोडण्याचं काम केलं, पक्ष वाढवण्याचं काम केलं आणि त्या भागामध्ये प्रगती करण्याचं काम केलं आणि म्हणून ते आमदार झाले, दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यांच्याकडं पद नाही मिळलं म्हणून नाराज व्हायची काय भानगडच नसते. त्यामुळं जरी ते आज मंत्री नसले तरी त्यांच्या पक्षामध्ये नोंद घेतली जाते, त्यांच्या निष्ठेची नोंद घेतली जाते. त्यामुळं माझी खात्री आहे की पुढच्या काळामध्ये तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळेल. तेव्हा आज तुम्ही जसं कुरुलवर लक्ष द्यायचं म्हणताय तसं आबा मी तुम्हाला सांगतो, त्यांना काय सांगायची आवश्यकता नाही. ते म्हणले की बापाला सांगितलं सगळं होतंय. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमचा तालुका आता जरा बेवारस झालाय. आमच्या तालुक्याला ना धनी ना गोसावी अशा प्रकारची परिस्थिती सध्या आमच्या तालुक्याची झालेली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये तुम्ही मंत्री होणार त्यावेळेला कुरुलसह आमच्या तालुक्यातल्या ज्या अधुर राहिलेले काम आहेत, मागच्या अडीच तीन वर्षामध्ये खूप मोठी कामं या तालुक्यामध्ये आपल्या मागच्या कालखंडामधल्या सरकारनं या ठिकाणचे जवळपास साडेचार हजार कोटी रुपयाची कामं हे गेल्या अडीच वर्षामध्ये मग फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं या ठिकाणी झाली.
या सत्कार सोहळ्यास संत दामाजी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर निवृत्ती पवार, नारायण सुरवसे, महाराष्ट्र मागासवर्गीय समितीचे सदस्य गोविंद काळे, कुरुलच्या सरपंचांचे पती कांतीलाल माने, उपसरपंच पांडुरंग जाधव, माजी सरपंच माणिक पाटील, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक माऊली जाधव, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बापूसाहेब जाधव, पंडित निकम, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ जाधव, सीताराम लांडे, राहुल पवार, भारत जाधव, भाऊसाहेब जाधव, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची तसंच कुरुलसह आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या सत्काराबद्दल आमदार अभिमन्यू पवार यांनी सर्वांचेच मनापासून आभार मानले.